नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलो की हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी कशा प्रकारे घ्यायची किंवा कशा प्रकारे फवारणी करायची. शेतकरी मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सांगणार आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणत्याही फेक प्रकारची किंवा खोटी माहिती दिली जात नाही शेतकरी मित्रांनो. याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. तर चला शेतकरी मित्रांनो, आपल्या विषयाकडे वळूयात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकाची व्यवस्थित जोमदार वाढ होण्यामुळं पहिली फवारणी घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हरभरा पिकावर कोणत्याही कोणत्याही प्रकारचा कीड रोग पडू नये याकरता एक फवारणी घ्यायची. आणि आपल्या हरभरा पिकामध्ये मर रोग किंवा बुरशी लागून मर रोग जे होतं शेतकरी मित्रांनो, त्याकरिता एक आपल्याला फवारणी घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा मी आपल्या जे हरभरा पीक व्यवस्थित जोमदार वाढ होण्यामुळं विद्राव्य खत सांगणार शेतकरी मित्रांनो. तर 19-19 शेतकरी मित्रांनो खत, विद्राव्य खत घेऊ शकता. प्रतिपंप 100 ग्रॅम अशा पद्धतीनं 19-19 खत घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. त्यानंतर कीटकनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही इमामेक्टिन घेऊ शकता किंवा आलिका घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. हे आलिका जर घेतलं शेतकरी मित्रांनो तर 10 ते 12 ml प्रतिपंप वापरू शकता शेतकरी मित्रांनो. आणि इमामेक्टिन जर घेतलं तुम्ही तर 10 ते 12 ग्रॅम प्रतिपंप वापरू शकता शेतकरी मित्रांनो. हे झालं कीटकनाशक शेतकरी मित्रांनो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्ही बुरशीनाशक, तर शेतकरी मित्रांनो बुरशीनाशक रोको बुरशीनाशक शेतकरी मित्रांनो घेऊ शकता. आणि रोको बुरशीनाशकचं प्रमाण जे आहे ते शेतकरी मित्रांनो प्रतिपंप 20 ते 25 ग्रॅम रोको बुरशीनाशक घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. यांनी काय होईल की जे हरभरा शेतकरी मित्रांनो, तर हरभरा जे पिवळं पडून जे मर होत आहे शेतकरी मित्रांनो, तर ते बुरशी लागून मर होत असते शेतकरी मित्रांनो. मुळ्याला काय होत असते खाली की बुरशी लागत असती आणि ते बुरशी लागून मर होत असते. त्याच्यामुळं रोको जर तुम्ही घेतलं, रोको घेऊ शकता किंवा साप घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. तर हे जर बुरशीनाशक घेतलं शेतकरी मित्रांनो तर तुमच्या हरभरा पिकाला कोणत्याही प्रकारची मर लागणार नाही. आणि आलिका किंवा इमामेक्टिन हे जर घेतलं शेतकरी मित्रांनो तर तुमच्या पिकावर आळी किंवा दुसऱ्या किड्यांचा अटॅक होणार नाही आहे. आणि 19-19 खत घेतलं तर तुमच्या पिकाची जोमदार वाढ होईल. आणि हे झाले शेतकरी मित्रांनो वरचं जे बुरशीनाशक असन, कीटकनाशक असन आणि विद्राव्य खत. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो तुमच्या हरभरा पिकाच्या मुळ्याची जोमदार वाढ होण्यासाठी होमिक जेल घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. ह्या पहिल्या फवारणीमध्ये इतक्या औषधाचं कॉम्बिनेशन करा आणि व्यवस्थित आपलं हरभरा पीक व्यवस्थित चांगल्या प्रकारे ठेवा. ही होती आजची माहिती शेतकरी मित्रांनो. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.